माझ्या कवितेचं नाव आहे सेल्फी. सेल्फी काढत आहे राष्ट्र, सेल्फी काढत आहे राष्ट्र, कडेलोटाच्या उंबरठ्यावर उभे राहू. सेल्फी काढत आहे राष्ट्र, कडेलोटाच्या उंबरठ्यावर उभे राहू. धर्माचा पॉइंट ऑफ व्ह्यू असा छान सजवला आहे, धर्माचा पॉइंट ऑफ व्ह्यू असा छान सजवला आहे की कोणालाही व्हावा मोह सेल्फीचा, कोणालाही व्हावा मोह सेल्फीचा. लोकशाहीच्या आधारस्तंभाचे चारही खांब चौकट बनून उभे आहेत सेल्फी पॉइंटला. लोकशाहीच्या आधारस्तंभाचे चारही खांब चौकट बनून उभे आहेत सेल्फी पॉइंटला. याच सेल्फीच्या स्टेटसने झाकायचे आहेत शोषणाच्या किंकाळ्या, भूकबळी, महागाईचा उच्चांक, बेरोजगारीचे दुष्परिणाम, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, कुपोषणाचे काळे डाग, पक्षापक्षातील मतभेद आणि अजून असंच बरंच काही. याच सेल्फीच्या स्टेटसने झाकायचे आहेत शोषणाच्या किंकाळ्या, भूकबळी, महागाईचा उच्चांक, बेरोजगारीचे दुष्परिणाम, शेतकऱ्याच्या आत्महत्या, कुपोषणाचे काळे डाग, पक्षापक्षातील मतभेद आणि अजून असंच बरंच काही. माणुसकीच्या दरडी कोसळत असतात अधेमध्ये, माणुसकीच्या दरडी कोसळत असतात अधेमध्ये. त्यांच्याकडे लक्ष नका देऊ, त्यांच्याकडे लक्ष नका देऊ. संरक्षण यंत्रणा सक्षमपणे आहे उभी, दरीत कोसळणाऱ्या माणुसकीला पहा. सक्षमपणे उभी आहे संरक्षण यंत्रणा, दरीत कोसळणाऱ्या माणुसकीला पहा. आलीच अंगावर एखादी दरड माणुसकीची तर करकचून बांधत ते ढकलतात तिला दरीत. आलीच अंगावर एखादी दरड माणुसकीची तर करकचून बांधत ढकलतात तिला दरीत. जागतिक स्तरावरील मानांकनासाठी जगभरात झळकवायचा आहे राष्ट्राचा सेल्फी. जागतिक स्तरावरील मानांकनासाठी झळकवायचा आहे हा राष्ट्राचा सेल्फी. या या या, तुम्ही या, वैयक्तिक या, कुटुंबासोबत या, मित्रांसह या, कलिग सोबत या. कंपन्यांचे तर विशेष स्वागत आहे फंडिंगच्या सवलतीसह. कंपन्यांचे तर विशेष स्वागत आहे फंडिंगच्या सवलतीसह. या या या, एक सेल्फी काढूया. सेल्फी काढणाऱ्या राष्ट्रासोबत एक सेल्फी काढूया. कडेलोटाच्या उंबरठ्यावर उभे राहू, कडेलोटाच्या उंबरठ्यावर उभे राहू.